News 24 Ghadamodi, श्वास चालू घडामोडींचा.
किसनगिरी बाबांची पालखी निघणार, पंढरपूर सजणार. कोरोनानंतर बंद झालेला पायी दिंडी सोहळा यंदा निघाला नाही. मात्र देवगड मठ पंढरपूर येथे पंचदिनात्मक नामदेव गाथा पारायण सोहळा सुरू झाला आहे. महंत भास्करगिरी महाराज आणि स्वामी प्रकाशानंद गिरी महाराज यांच्या मार्गदर्शनाखाली किसनगिरी बाबांची पालखी प्रदक्षिणेसाठी निघणार आहे. या पार्श्वभूमीवर संत किसनगिरी बाबा नगर भक्त मंडळाच्या वतीने दोघा महाराजांचा अहिल्यानगर येथे सत्कार करण्यात आला. पंढरपूर गाथा पारायणात नारायण महाराज ससे, गणपत महाराज आहेर, मृदुंगाचार्य गिरिजीनाथ जाधव यांच्यासह अनेक मान्यवर सहभागी होत असून जय्यत तयारी सुरू झाली आहे.
संपत्ती सोहळा नावडे मनाला, लागला टकळा पंढरीचा. आषाढी एकादशी आली की संपूर्ण विठुरायाचे जे भक्त आहेत, महाराष्ट्र असेल, आंध्र असेल, कर्नाटक, मध्य प्रदेश, शेजारचे सर्व राज्यातून दूरदूरवरून सर्व विठ्ठल नामाचा गजर करीत सर्व भक्तगण आपापल्या परीने येतात. महाराष्ट्राचं वैभव संत श्रेष्ठ ज्ञानोबाराय, संत श्रेष्ठ जगद्गुरु तुकोबाराय या पालखी सोहळ्याबरोबर श्री संत शांतिब्रह्म एकनाथ महाराज यांच्या पालखी सोहळ्याबरोबर श्री संत आदिशक्ती मुक्ताबाई हे जे सर्व संत आहेत आणि इतरही सर्व संत महंतांच्या पालखी सोहळ्याबरोबर हजारो भक्तगण, हजारो सर्व माता भगिनी आपल्या घरदार व्यवसाय सोडून ऊन वारा पाणी सहन करीत पांडुरंगाच्या दर्शनाकरता येत असतात. आपल्या देशामध्ये ज्या ज्या यात्रा आहेत, जे जे उत्सव आहेत, हे खऱ्या अर्थाने देशाची एकात्मता कशी बळकट आहे हे आपल्याला ह्या यात्रेच्या माध्यमातून दर्शवतात. पंढरीच्या वारीला सर्व जाती धर्मातील बांधव, गरीब श्रीमंत, पुरुष महिला सर्व एकाच विचाराने पांडुरंगाच्या केवळ दर्शनाच्या निमित्ताने एकत्र येतात, सर्व सुखदुःख सहन करतात आणि यामध्येच खऱ्या अर्थाने आपल्या देशाची ही भावनिक संस्कृती सर्व जगाला आदर्शवत वाटायला लागलेली आहे, वाटत आहे आणि हेच विचार आपल्याला आपल्या पूर्वजांचे टिकवून ठेवायचे आहेत. श्री समर्थ सद्गुरू किसनगिरी बाबा यांच्या कृपाआशीर्वादाने श्री संत नामदेव महाराज यांच्या गाथेचं पारायण श्री क्षेत्र पंढरपूर येथे सर्व भक्तगणांनी त्याचं आयोजन केलेलं आहे. त्या कार्यक्रमाकरता आणि पांडुरंगाच्या दर्शनाकरता आम्ही सर्व भक्तगण निघालेलो आहोत आणि सर्वांना सुख शांती प्राप्त व्हावी, सर्वांच्या अंतःकरणामध्ये बंधुभाव वाढीला लागावा ही पांडुरंगाच्या चरणी विनम्र प्रार्थना.
प्रतिनिधी स्वामी गोसावी, News 24 Ghadamodi, Ahilyanagar.
अशाच बातम्यांचा आढावा घेण्यासाठी आजच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. बातमी आवडल्यास लाईक करा आणि इतरांपर्यंत शेअर करा.